प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 ऑगस्टच्या भागामध्ये आता मात्र माधवी खूप चिडलेली असते आणि ती म्हणते, मुक्ता ही बाई इकडे काय करते? यावरती सावनी म्हणते, मी याचं उत्तर देते ना की मी इथे काय करते याचं. या तुमच्या मुक्तानेच मला इथे आणलंय, कारण हिच्यामुळेच माझं घर गेलेलं आहे आणि हिच्यामुळेच माझं लग्न मोडलेलं आहे आणि तुमच्या भाचीमुळे हर्ष माझ्यापासून दूर गेलेला आहे आणि ती गिल्ट सुधारण्यासाठी मुक्ताने मला इकडे आणलंय, नाहीतर आपल्या सवतीला या घरामध्ये आणून ठेवायला काय वेड लागलंय का तुला? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे माधवी म्हणते, काय बडबडते ही? यावरती मुक्ता म्हणते, आई तू जाऊ दे, तू हिच्या नादी लागू नकोस, तू चल बरं आतमध्ये. यावरती आता इकडे सावनी म्हणते, मग काय, तिच्या मनामध्ये गिल्ट आहे म्हणूनच ती हे सगळं करते, काय मुक्ता बरोबर ना? पण मुक्ता आता तिच्या नादी लागत नाही आणि आता आईला घेऊन आपल्या घरी निघून जाते. सोबत मिहीर, पुरुषोत्तम हे दोघं जण निघून गेल्यावरती इकडे आता लगेचच सावनी सागरला म्हणते, बघितलंस या मायले की उगाच संस्काराच्या गप्पा मारतात, संसाराच्या गप्पा मारताना ह्यांना साधी गोष्ट पण लक्षात येत नाहीये की यांचे संस्कार सगळे उघडे पडलेत. या मुक्ताने तुला श्रीमंत मुलाला गटवलं आणि त्या मिहिकाने हर्षला गटवलं, यांचे हेच संस्कार आहेत आणि मला खात्री आहे या आईची त्या दोघांनाही फूस असणार आहे. आता मात्र सागर खूप चिडतो आणि खबरदार, ती माझी फॅमिली आहे, त्यांच्याबद्दल काही बोलायचा प्रयत्न केलास ना तर एक शब्द मी ऐकून घेणार नाही. आदित्यसारखी गप्प बसतोय म्हणून जास्त तू हे करू नकोस. आत्ता काही मी पहिल्यासारखा दुबळा सागर राहिलेलो नाहीये जो तुझ्या प्रेमामध्ये मागे पुढे करत बसेल, तुझं ऐकत बसेल. एक गोष्ट लक्षात ठेव, ही ती माझी फॅमिली आहे, त्यांच्याबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. असं म्हणत मात्र आता सागरने सावनीला चांगला धडा शिकवलेला असतो, पण सावनी कुठची ऐकायला. तोपर्यंत इकडे आता माधवी घरी येते आणि मुक्ता काय होऊन बसलं हे सगळं, स्वप्नात सुद्धा मी विचार केला नाही असं काहीतरी घडून बसलेलं आहे, काय हे सगळं? यावरती मुक्ता म्हणते, आई तू कोणताही विचार करू नकोस बरं. यावरती आता माधवी म्हणते, काय विचार करू नकोस, त्या सावनीला इथे आणून ठेवलेलं आहेस आणि काय चाललंय हे सगळं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये मिहिका गेली, तो धक्का मला सहन होत नाहीये, त्यातच ही सावनी, हे सगळं मला खरंच सहन होत नाहीये. तर असं म्हणत असतानाच आता मात्र पुरुषोत्तम म्हणतो, माधवी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. त्यावरती माधवी म्हणते, काय त्रास करून घेऊ नको, ही घडलेली सिच्युएशन मला तर हँडल करणंच कठीण होत चाललेलं आहे. असं म्हणत असताना तिकडे आता मिहिका येते. मावशी मावशी तू आलीस, तुझी तब्येत बरोबर नाही असं मला समजलं म्हणून मी धावत पळत तुला भेटायला आले. यावरती आता मात्र माधवी चिडते आणि मुक्ता हिला आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला सांग प्लीज, मला ना या सगळ्यामध्ये हिचं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. यावरती आता पुरुषोत्तम म्हणतो, असं काय करतेस माधवी, अगं तुला हिची काळजी होती ना त्यामुळे. यावरती माधवी म्हणते, काळजी होती, आत्ता काळजी अजिबात नाहीये, मला हिचं तोंड सुद्धा बघायचं नाहीये.
यावरती मिहिका म्हणते, ऐक ना मावशी, मी तुला सॉरी बोलते हवे तर. यावरती माधवी चिडते आणि नको त्या चुका करायच्या, अक्षम्य चुका करायच्या की ज्याला क्षमा होऊ शकत नाही आणि सॉरी म्हणलं की सगळं सगळं नीट होतं असंच तुम्हाला वाटतं ना? मला हिचं तोंड बघायचं नाहीये, मला न हिचं तोंड अजिबात बघायचं नाहीये, कारण मला लाज वाटते स्वतःची, मी केलेल्या संस्काराची, असं म्हणत आता माधवी तोंड फिरवते. पण मिहिका काही जायला तयार नसते. मिहिका तिथेच बसते आणि म्हणते, मला कळलं की तुझी तब्येत बरी नाहीये आणि म्हणून धावत पळत मी तुला भेटायला आले. माधवी म्हणते, धन्यवाद, तुम्ही मला भेटायला आलात ना याबद्दल धन्यवाद, पण आज मी पराभूत झालेली आहे. काय झालं? आईच्या मायेने मी तुला वाढवलं. काय झालं की आईसारखंच माया करून मी तुझ्यावरती संस्कार केले आणि तुला मोठं केलं. काय झालं मी हे सगळं केलं तर? तू जे केलंस ना तेच योग्य केलेलं आहेस. आज एका आईचा पराभव झालेला आहे आणि या सगळ्याबद्दल सॉरी म्हणायला तू अजिबात इकडे येऊ नकोस. मिहिका काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. मुक्ताला हे सगळं ऐकायचं असतं आणि या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त माधवीच हे करू शकते हे तिला अचूक समजलेलं असतं. म्हणून मुक्ता म्हणते, आई ग, अगं तिला काहीतरी बोलायचं असेल, तिची काहीतरी बाजू असेल, ती बाजू तरी आपण ऐकून घ्यायला नको का? ऐक ना, नक्की तिला काय म्हणायचंय ते, असं म्हणत मुक्ता आता इकडे माधवीला तिची बाजू समजून सांगायला सांगते. त्यावर ती माधवी म्हणते, आता मला कुणाचीच बाजू काहीच ऐकायची नाहीये, जे काही घडलं ना त्याला काही बाजूच असू शकत नाहीये, मला काही ऐकायचं नाहीये, मला इतका मनस्ताप झालाय ना आणि त्यामुळे आता मला कुणाचीही डिफेंड असलेलं बाजू ऐकायचीच नाही, असं म्हणत माधवी जोराजोरात रडत असते आणि ती मिहिकाचं काहीच बोलणं ऐकायला तयार नसते. मग मिहिका म्हणते, ठीक आहे, माझ्यामुळे तुला त्रास होतोय ना, माझ्यामुळे तुला त्रास होतोय त्यामुळे मी इथून निघून जाते आणि खरं तर मला माफ कर, माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनस्ताप झाला. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, ऐक ना, अगं ती काय म्हणते ते ऐक, पण माधवी काही ऐकायला तयार नसते. मग मिहिका हात जोडते आणि मी निघते इथून, माझ्या इथे थांबण्यामुळे तुम्हाला त्रास होतोय तर मी निघते, तुम्ही केलेले संस्कार मी कधीच विसरणार नाही आणि या सगळ्यामध्ये तुमचे माझ्यावरती खूप उपकार आहेत आणि त्यासाठी मी तुम्हाला दुखावलं असेल तर खरंच मला माफ करा, असं म्हणत मिहिका माफी मागते. आत्तापर्यंत माझ्यासाठी जे केलं त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, असं म्हणत मिहिका तिकडून निघून जाते. यापुढे माझं तोंड पाहिल्यावरती तुम्हाला त्रास होत असेल तर मी माझं तोंड सुद्धा तुम्हाला दाखवणार नाही, असं म्हणत मिहिका तिकडून ताडताड निघते. माधवीला खूप वाईट वाटतं. पुरुषोत्तम म्हणतो, अगं असं काय करतेस, ज्या मिहिकाला इतका जीव लावलास तिला नक्की काय बोलायचंय हे साधं ऐकून तरी घ्यायचं होतं. माधवी काहीच ऐकायला तयार नसते. काहीही कुणाचीही बाजू आता मला ऐकायचीच नाहीये, तू पुरू काही बोलू नकोस, असं म्हटल्यावरती मग मात्र मिहिका तिकडून बाहेर निघते. मिहिका बाहेर निघाल्यावर तिच्या डोळ्यामधला सच्चेपणा मुक्ताला कुठेतरी समजतो. मुक्ता तिच्या मागे मागे मिहू मिहू थांब ना असं म्हणत तिच्या मागे मागे जात असते. तोपर्यंत मिहीर सुद्धा मागे मागे येतो आणि मुक्ता मिहिकाला रस्त्यातच गाठते आणि ते म्हणते, मिहू थांब.
ज्याप्रमाणे तू इकडे आलीस ना, मला खरंच वाटलं नव्हतं की तू इकडे येशील म्हणून. मिहिका म्हणते, का तुला असं का वाटलं? तूच तर मला फोन करून मावशीची तब्येत बरी नाही असं सांगितलंस ना, मग तुला का वाटलं की मी येणार नाही म्हणून? यावरती मी आता मात्र मुक्ता म्हणते, ज्याप्रमाणे आत्तापर्यंत तू वागतेस ना, ज्याप्रमाणे आम्हाला सांगतेस ना की तू हे लग्न मर्जीने केलेलं आहेस, हे सगळं तुझ्या मर्जीने चाललंय, त्यानंतर मला नव्हतं वाटलं की तू भेटायला येशील म्हणून, पण आज आल्यावरती मला कळलं की आमच्यामधली जुनी मिहू तशी तशीच आहे, तिच्यामध्ये काहीही बदल झालेला नाहीये. मग मिहू, या सगळ्यामध्ये जर तुझ्यात बदल नाही झालेला आहे तर हीच वेळ आहे तुला सगळं खरं खरं सांगायची. याच वेळेला तुला आता बोलायला पाहिजे, कारण किती काही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला आईची बाजू भक्कम आहे. म्हणजे आता बघ, आई सुद्धा परत आलेली आहे. तुला माहितीये ना आई किती स्ट्रॉंग आहे. कोणताही प्रॉब्लेम असेल तर त्या प्रॉब्लेमला आई कशा प्रकारे फेस करते हे सुद्धा आपल्याला माहिती आहे ना. मग जर तुला माहिती आहे की आई कशा प्रकारे फेस करते तर खरंच तुला ज्या अडचणी असतील ना त्या अडचणी तू बोलून दाखव. कोणत्याही प्रकारे मनामध्ये तू आता अडी ठेवू नकोस. आईबद्दल जे काही आई बोलली ते सुद्धा विसरून जा. तुझ्या मनात जे काही आहे ते सांग. ते सांगितल्यावरती मग आई याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढेल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे मिहिका मुक्ताकडे पाहते, तिचा चेहरा पडलेला असतो. मिहीर येऊन उभा राहतो. मुक्ता सांगते, तुझ्या डोळ्यामध्ये सच्चेपणा अजूनही मला दिसतोय. तू आमच्यापासून काहीतरी लपवतेस हे सुद्धा मला कळतंय. काय लपवतेस, तुझ्या मनात काय सल आहे ही मला कळलीच पाहिजे. बोल मिहिका बोल, असं म्हणत मिहिकाला बोलतं करण्याचा मुक्ता प्रयत्न करत असते. मग मात्र मिहिका बाजूला पाहते, तिकडे मिहीर उभा असतो. आता आपल्याला नाटक करायलाच पाहिजे असा विचार करत मग मिहिका आपली अंगठी दाखवते आणि म्हणते, बघितलीस ही अंगठी? खरा हिरा आहे हा, खरा हिरा, करोडोची अंगठी असेल ही. पण ही ना अंगठी काल मला हर्षने आणली. हर्षने अंगठी आणली आणि मला ती अंगठी देत तो म्हटला की घे अशीच, म्हणजे काहीही नाहीये. यासाठी मला आता काहीही करायचं नाहीये की जेणेकरून ह्या अंगठीसाठी काही रिझन पाहिजे. सहजतेने मला ही अंगठी आणून दिलेली आहे. तू विचार कर, अशी अंगठी आणून देणारा माझा नवरा माझ्यावरती काही अत्याचार करत असेल किंवा मला त्याच्याबद्दल काही लांब राहायचं असेल असं तुला वाटतंय? अजिबात नाही. मी ना एकदम सोनं नाणं डायमंड घालून खूप खुश आहे. माझं लाईफस्टाईल बघ, मी किती बदलले बघ, कशी मॉडर्न झाल्या बघ आहे. याच्या आधी मी कशी राहत होते, पण आता माझी लाईफस्टाईल बदलून मी मॉडर्न झालेली आहे. याच्यातच तुला कळत नाही का की मी हर्षसोबत किती सुखी आहे ते? असं म्हणत मात्र आता इकडे मुक्ताला खोटं खोटं सांगत आता इकडे मिहिका आपण किती खुश आहोत ते दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण मुक्ताला तिच्या मनातली सल मात्र समजत असते. तरी सुद्धा मिहिका नाटक करत निघून जाते. मग मुक्ता हतबल होते. या मुलीला किती काही सांगायचा प्रयत्न केला तरी समजून काही घ्यायचं नाहीये.
मग मिहिका निघून गेल्यावरती सागर येतो, मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो, तिला आधार देण्याचा प्रयत्न करतो. जे झालं ते विसरून जा, कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणत तिला तो समजवत असतो. त्यानंतर मग मात्र आता इकडे घरामध्ये बसलेली असते सावनी, तिला आता भेटायला येते इंद्रा आणि इंद्रा तिला म्हणते काय चाललंय काय तुला, म्हणजे तुझं समाधान होत असेल ना या सगळ्यांना काय काय बोलून झाल्यावरती. अगं त्या मुक्ताची तुला काडी मात्र सर येणार नाहीये. ती मुक्ता बघ आधीची काळजी घेते, सईची काळजी घेते, ह्या घराची काळजी घेते, पण तुला मात्र स्वतः मी आणि माझं इतकंच सगळं समजतं. चिडलेली आता मात्र सावनी म्हणते मला ना तुमच्या मुक्ताचा मोठेपणा ऐकायचाच नाहीये, काय आहे मुक्ता बिक्ता. यावरती इंद्रा म्हणते तुला मोठ्यांशी बोलायची अजिबातच हे नाहीये ना, त्या 101 वालीचा अपमान करायची काय गरज होती. अगं तिचा संताप होणं साहजिकच आहे, तिच्या मुलीच्या संसारामध्ये आगपाखड करण्यासाठी तू आलेली आहेस, तिला राग नाही का येणार, निर्लज्ज आहेस तू, इथे राहतेस ती. सावनी म्हणते हे बघा मला त्या मुक्ताचा मोठेपणा आणि गोडवे सांगू नका, ती मुक्ता काय आहे मला माहिती आहे, सारखं आपलं मुक्ता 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 करायचं आणि मला दरवेळेला कमीपणा द्यायचा, हा कमीपणा मी काही ऐकून घेणार नाही. यावरती इंद्रा म्हणते अगं तू कधी कोणाचं काय ऐकलंयस, स्वतःच्या सोनाचं खरं करत बसलेली आहेस, तुला कोण समजवणार असं म्हणत इंद्रा आता खूप चिडलेली असते आणि ती सावनीला जबरदस्त सुनावत असते. पण सावनी पण जबरदस्त सुनावते आणि ती म्हणते हे बघा तुम्हाला माझ्या इथे राहण्याचा प्रॉब्लेम असेल तर मी इथून जायला तयार आहे, पण मी आधीला घेऊन इकडून निघून जाईल आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणत ती पुन्हा आधीची धमकी देते आणि निघून जाते. स्वाती म्हणते मम्मी अगं तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्या आधीसाठी आपल्याला गप्प बसायला पाहिजे, ही बाई कधी काय करेल आपल्याला माहित नाहीये ना. यावरती इंद्रा चिडते आणि काय करेल काय करेल म्हणजे काय, हिचं आपण दरवेळेला ऐकून घ्यायचं का, मला नाही हिचं काही वागणंच पटत नाहीये. यावरती स्वाती म्हणते अगं आधीसाठी. यावरती इंद्रा म्हणते आधीसाठी तितके दिवस हिला सहन करतोय त्याचंच ही डोक्यावरती चढून बसले आणि याचा फायदा घेत आहे असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मात्र स्वातीला सुद्धा चार शब्द सुनावते आणि ह्या सावनीचं मी काही ऐकून घेणार नाही, हिला वेळेवरतीच खाली उतरवेन असं सांगते. स्वाती म्हणते हे बघ वेळ आली की बघू, आता सध्या तू शांत बस बरं. यावरती इंद्रा म्हणते काय वाटलं असेल ते 101 वालीला, तिला वाटणारच ना की आपल्या मुलीच्या संसारामध्ये ही ढवळाढवळ करायला बाई आली, आपल्या मुलीचा संसार मोडायला आली, तिचं काय ग चुकलं असं म्हणत आता मात्र इंद्राला म्हणजे इकडे माधवीची कीव आलेली असते. तोपर्यंत इकडे आता माधवीला समजवत असते मुक्ता, आई ग तू या सगळ्यामध्ये नको ग काळजी करूस. यावरती माधवी म्हणते कशी नको काळजी करूस, माझ्या मिहिकाचं आयुष्य हातातून जाताना मी पाहिलेलं आहे, मिहीरला बर्बाद होताना मी पाहिलेलं आहे आणि हे सगळं करून आता ती सावनी इकडे आले आणि तुमच्या दोघांचं आयुष्य बर्बाद करते ते मी नाही पाहू शकत.
आता मला काहीही ऐकायचं नाहीये. सागरराव, तुम्ही एक काम करा बरं, आत्ताच्या आत्ता त्या सावनीला घराबाहेर काढा. म्हणजे आता मिहीरचा संसार उद्ध्वस्त झालाय, मिहिकाने तो उद्ध्वस्त केलाय, ती पण उद्ध्वस्त झाले आणि त्यानंतर तुम्हाला दोघांना उद्ध्वस्त होताना मी पाहू शकत नाहीये. मी सावनीला चांगलं ओळखते, सावनीसारखी बाई कधीच कुणाची होऊ शकत नाही, कधीच कुणाला ती आता एकत्र आणण्यासाठी नाही तर तोडण्यासाठीच प्रयत्न करेन. माझ्या मुलीचा संसार माझ्या देखत तुटलेला मला चालणार नाही, आत्ताच्या आत्ता तिला हकलून द्या. यावरती सागर म्हणतो, आई तुम्ही शांत व्हा. माधवी म्हणते, मला शांत व्हायचंच नाहीये, मी आता कोणत्याही प्रकारे शांत होणार नाही. तुम्ही फक्त मला एकच सांगा की तुम्ही तिला बाहेर काढताय की नाही. मुक्ता बोल, मला सगळ्यांनी सांगा काय होतंय ते. यावरती मुक्ता म्हणते, आई फक्त एकदा आमचं म्हणणं तू ऐकून घे. यावरती आता इकडे पुरुषोत्तम म्हणतो, माधवी अगं त्या दोघांना काय सांगायचं आहे हे जरा ऐकून तरी घेशील का? त्या दोघांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेशील का? माधवी म्हणते, बिलकुल नाही, त्या दोघांचं जे काही म्हणणं आहे ते मला काही ऐकायचंच नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ते दोघं जण जे काही बोलतात ते मी ऐकणारच नाहीये, कारण मला माहिती आहे त्यांना काय बोलायचं आहे ते. त्या दोघांच्या मनामध्ये किती चांगुलपणा आहे ते मला माहिती आहे. यावरती मुक्ता म्हणते, आई अगं तू एकदा फक्त ऐक, हे सगळं आधीसाठी चाललेलं आहे. म्हणजे आधीला या घरामध्ये राहायला पाहिजे ना, त्याची अवस्था खूप बिकट आहे आणि या परिस्थितीमध्ये सावनीसोबत आपण त्याला नाही ना सोडू शकत. आधीसाठी हे सगळं आम्ही करतोय. यावरती आता मात्र माधवी म्हणते, आधीसाठी करता करता ती सावनी तुमचं आयुष्य कधी बर्बाद करेल हे तुला कळतंय का? मला कळतंय मुक्ता की तुला आदित्यची आई असल्याप्रमाणे तू वागती आहेस, आदित्यला या सगळ्यामध्ये आईचं प्रेम देतेस, मग तुला आदित्यबद्दल काळजी वाटते तर या आईला तुझ्याबद्दल काळजी वाटणार नाही का? मी पण तुझी आईच आहे ना, मला पण तुझी काळजीच वाटते ना. असं म्हणत माधवी आता मुक्ताला समजवत असते की या सगळ्यामध्ये तू स्वतःला सावर, इतका चांगुलपणा चांगला नाहीये. माधवी सांगते, माझ्यावरती माझेच तुझ्यावरती संस्कार आहेत, पण आज मीच तुला सांगते इतका चांगुलपणा तू बिलकुल करू नकोस, या सगळ्यामुळे तुझं आयुष्य बर्बाद होईल असं तू काही करू नको. असं म्हणत माधवी मुक्ताला समजवत असते. मुक्ता म्हणते, आई तुझ्या संस्कारावरती तू विश्वास तरी ठेव, एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवून बघ, म्हणजे तुला खात्री आहे ना की तुझे संस्कार कधी हरणार नाहीत. तू माझ्यावरती संस्कार केलेस ते संस्कार नेहमीच जिंकतील याची मात्र तू खात्री बाळग. खरंच थोडा वेळ दे. माधवी म्हणते, नाही नाही, आता मला विषयाची परीक्षा घ्यायचीच नाहीये. ती सावनी कशी आहे तुम्हाला माहिती आहे ना? यावरती सागर म्हणतो, आई ती सावनी कशी आहे हे माझ्यापेक्षा जास्त कोण चांगलं जाणू शकतं, पण तुम्हाला मी एक खात्री देतो या सावनीमुळे काहीही होणार नाही. मुक्ता म्हणते, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तू माझ्यावरती विश्वास ठेव. अशा 100 सावनी जरी काही आल्या ना माझ्या आयुष्यामध्ये तरी सुद्धा माझ्या आणि सागरमध्ये त्या कोणत्याही प्रकारची फूट काही पाडू शकत नाही, ही गोष्ट तू लक्षात ठेव. कोणत्याही प्रकारची ती मला अजिबात काही करू शकणार नाही, मला आणि सागरला वेगळं करू शकणार नाही.
असं म्हटल्यावरती माधवी म्हणते, मला खूप काळजी वाटते ग तुझी. मुक्ता म्हणते, हीच काळजी तू करू नकोस, मी खंबीर आहे माझी काळजी घ्यायला. सागर आणि माझ्यामध्ये कुणी येणार नाही, मी कुणा कुणाला मध्ये येऊ देणार नाही, असं म्हणत मुक्ता ठामपणे आपल्या मतावरती असते आणि सावनीला या घरामध्ये सागरला मी जवळ जाऊ देणार नाही असं ठामपणे सांगते आणि माधवीला जवळ घेते. स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळं काही ठीक होईल असं मनापासून सांगण्याचा प्रयत्न करते. आपल्या मांडीवरती तिला घेते आणि थोपटते. त्यानंतर जरा थोडीशी शांत झाल्यावरती मुक्ता आणि सागर घरी निघतात. तोपर्यंत पुरुषोत्तम आता तिला पाणी देतो आणि माधवी खरंच मुक्ता आपली जे काही बोलते ना त्याच्यावरती विश्वास ठेव. यावरती माधवी म्हणते, आता माझा कोणत्याही चांगुलपणावरती विश्वास नाही राहिलाय. म्हणजे ह्या मिहिका जर का असं करू शकते तर कोणी काहीही करू शकतं. मिहिकाने असं कोणी करणार असं मला जर कोणी सांगितलं असतं ना तर मी कधी कधी विश्वास ठेवला नसता, पण आज मी कोणत्याही चांगुलपणावरती विश्वास ठेवू इच्छित नाहीये. सावनीला घराबाहेर जावंच लागेल. ती इथे राहिली तर मुक्ता आणि सागर यांचं आयुष्य कायमचं बर्बाद होईल याची मला खात्री आहे. पुरू जेव्हा आपलं तोंड भासतं ना तेव्हा आपण टाक सुद्धा फुंकून बिंकून पितो ना, तशी माझी अवस्था झाली. काय झालं ह्या मिहिकाचं? मिहीरला कसं तोंड दाखवू, तो कसा जगेल पोरग? आणि तशीच अवस्था जर का सावनीने ह्या दोघांची केली तर मला या सगळ्यामध्ये खूप खूप त्रास होतोय, असं म्हणत माधवी रडत असते. पुरुषोत्तम तिला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणत असते, ही काय स्वतःला समजते का 101 वाली? म्हणजे आता मुक्ता ही बाई इथे काय करते अशी ऍक्टिंग करत ती आता माधवीची ऍक्टिंग करत असते आणि मी इथे काय करते मला विचारते, मी इथे काय करते. एकेकाळी हे घर माझं होतं, एकेकाळी सागर माझा होता, एकेकाळी हे कुटुंब माझं होतं, ही मुलं पण माझी होती आणि ही मला विचारते की मी इथे काय करते म्हणून. असं म्हणता म्हणता तिच्या एक गोष्ट लक्षात येते की अच्छा, म्हणजे हे तर घर अजूनही माझंच आहे ना, म्हणजे मी सागरची बायको होते, हे घर माझं होतं, या अर्थाने मी इथे राहूच शकते. अरे अरे, मला विचार करता करता एक चांगला मुद्दाच सापडलेला आहे. नाही नाही, आता ह्या कुणाचं काहीच ऐकायचं नाहीये. हाच मुद्दा माझा मी धरून चालणार. काहीही झालं तरी या घरातून मी बाहेर जाणार नाहीये. या सगळ्यांना धडा शिकवणार आणि त्याशिवाय या घरातून बिलकुल बाहेर पडणार नाहीये. हे घर माझं आहे आणि माझ्या घरात मी कायम पाय रोवून राहणार आहे. बघू दे मला कोण इथून बाहेर काढतंय ते, असं म्हणत सावनी आता मैया मनाचा ठिय्या करते. काहीही झालं तरी या घरातून आपण काही बाहेर पडायचं नाही, याच लोकांना हैराण करायचं आणि याच लोकांना घराबाहेर पडायला लावायचं. मला कोण या घराबाहेर काढेल? हाच मुद्दा मी पुढे करणार की कधी काळी हे घर माझं होतं, असं म्हणत सावनी विसरूनच गेलेली असते की आपला घटस्फोट झालाय, आपण सागरला सोडून गेलेलो आहोत. हे विसरलेली सावनी आता पुन्हा एकदा या घरावरती राज्य करण्याचा विचार करते, पण तिला माहित नसतं तिच्या विरोधामध्ये दोन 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 101 वाली आणि 102 वाल्या खमक्या बायका आलेल्या असतात आणि त्याच तिला या घराबाहेर काढून मुक्ता सागरला एकत्र आणणार असतात.
फायनली कुणीच काही ऐकत नाही म्हटल्यावरती इंद्रा आणि माधवी एकत्र येतात. इंद्रा म्हणते, 101 वाली, तू जर का माझी साथ दिलीस ना तर आपण दोघी मिळून या सावनीला बाहेर काढू. बोल, काय बोलतेस? आतापर्यंत एकमेकीच्या विरोधात होतो, आता जेव्हा दोघी एकत्र येऊ ना तेव्हा सावनीला पळता भुई थोडी होईल याची आपण काळजी घेऊ. बोल, काय बोलतेस? असं म्हटल्यावर ती माधवी सुद्धा हात मिळवणी करते आणि आता मुक्ताची आई आणि सागरची आई म्हणजेच आता माधवी आणि इंद्रा या दोघी जणी जबरदस्त बायका एकत्र आलेल्या असतात. एक असते ती म्हणजे तोंडाने आग पकड करणारी आणि दुसरी म्हणजे हुशार, संस्कारी पण तेवढीच परखड. या दोन बायका एकत्र येऊन सावनीला बाहेर काढण्याचं प्लॅनिंग करतात. प्लॅनिंग सुरू होतं. सावनीला पेंटिंगचा वास आवडत नसतो म्हणून घरात पेंटिंगचं काम काढलं जातं. पेंटिंगवाला आल्यावर ती सावनीला शिंकायला लागतात, तू इथे काय करतोयस, निघ निघ. तो म्हणतो, मी इथे पेंटिंग करायला आलोय. तोपर्यंत सागर, मुक्ता हे लपून छपून पाहत असतात. इकडे सावनी चिडते आणि तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं ना, मी ह्या घरातून बाहेर जावी म्हणून मुद्दाम पेंटिंग केलं ना? एक लक्षात ठेवा, मी जर का ह्या घरातून बाहेर गेले तर मी आदित्यला या घरातून बाहेर घेऊन जाईन, मग मात्र कुणाकुणाचं मी काही ऐकणार नाही, असं म्हणत सावनी आता दमबाजी करत असते. इकडे सागर खूप चिडतो. या सगळ्यामध्ये सावनीला हकलपट्टी करण्यामध्ये माधवी आणि इंद्रा ह्या वेगवेगळ्या युक्त्या या खुंतीला आता घराबाहेर काढण्यामध्ये यशस्वी ठरणार असतात. सावनीचं या दोघींच्या पुढे काहीही न चालता कशी हकलपट्टी होणार, पाहणं रंजक ठरणार.